तर नमस्कार, इकडे बघा, तुमच्यासाठी हा नवीन व्हिडिओ मी घेऊन येत आहे. तर व्हिडिओमध्ये ह्या काय आहे, तर सोन्या चांदीचा दर दिवसेंदिवस वाढत असतो, त्याबद्दलची सगळ्यात मोठी अपडेट मी सांगत आहे. लक्ष देऊन बघा, कारण की सोने खरेदी करताना आता तुम्ही लवकरच खरेदी करू शकता. टुडेज गोल्डन सिल्वर रेट, सोन्या चांदीच्या दरात आजवरची सर्वात मोठी घसरण. दहा ग्रॅमचा भाव किती वाचा आता खाली बघा, मी जसं सांगतो तसं तुम्ही पहा इकडे की आता गुरुवारी सोनं, गुरुवारचा दिवस सोने आणि चांदीच्या किमतीत चांगली घट झाली होती. तसेच यापूर्वी बुधवारी देखील सोन्याचे दर घस घसरले होते, पण गेल्या आठवड्यापासून शुक्रवार ते मंगळवारपर्यंत सलग तीन दिवस सोन्याची किमती चांगलीच घट झाली आहे. म्हणजेच काय, सोनं आता जर या घरात असलं तर पुढील दोन ते तीन हजार रुपयाने वाढत चाललंय. याचं परिणाम काय आहे तर बघा, चालू मार्केटमध्ये नेमकं काय परिणाम होत आहेत बघूया. नुकताच समोर आलेल्या अपडेटनुसार चोवीस कॅरेटचा दहा ग्रॅम सोन्याची किंमत तेरा हजार रुपयांपेक्षा जास्त घट झाली आहे. तर एक किलोग्रॅम चांदीची किंमत चार हजार रुपयापेक्षा जास्त घसरली आहे. म्हणजेच की चालू मार्केटचा दर यांनी सविस्तरपणे आपल्याला इथं सांगितलं आहे. India Bullion and Jewellery Association I B A J नुसार चोवीस कॅरेटचा दहा ग्रॅम सोन्याची किंमत एक लाख बावीस हजार पाचशे एकसष्ट झाली आहे. तर आता ही इतकी का वाढले याचं कारण मार्केटमुळे वाढले आहे. पण आत्ता तर लग्न सराईचा मोसम आला आहे, लग्न, आणि याच्यामुळे तर आता सोनं तर वाढणार आहे. आता लग्न करणाऱ्यांना प्रश्न पडला आहे, नेमकं सोनं घसरणार आहे की वाढणार आहे अजून, याच्याच प्रश्नात आहे. आपण हा व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती ही सांगितली आहे. सोनं कुठे खरेदी करायचं, कधी करायचं हे सुद्धा पाहूया आपण. बघा इकडे युरो या रुपयाने एक लाख बावीस हजार पाचशे एकसष्ट रुपयाने वाढलेला आहे, जी यापूर्वी एक लाख तेवीस हजार आठशे चौऱ्याऐंशी रुपये प्रति दहा ग्रॅम होती. गेल्या चोवीस तासात सोन्याच्या दरात तेरा एक हजार तीनशे तेवीस रक्कम प्रग रुपये प्रति दहा ग्रॅमची घट नोंदवली गेली आहे. त्याप्रमाणे बावीस कॅरेटची सोन्याची किंमत एक हजार दोनशे बारा प्रति दहा ग्रॅमने घसरली, पण एक हजार एक लाख बारा हजार दोनशे प्रति दहा ग्रॅमवरती आले आहे. अठरा कॅरेट सोन्याचा दराबर आहे बोललं जाते की नऊशे ब्याण्णव रुपये प्रति दहा ग्रॅमने घसरून एक्क्याण्णव हजार नऊशे तेवीस प्रति दहा ग्रॅमने झाली आहे. तर यामध्ये किती फरक बघितला, एका दिवसामध्ये इतका फरक दिसतोय. बघा इथं एक किलो चांदीचा भाव आता काय आहे, एक किलो चांदी एक किलो चांदी जे आहे त्यामध्ये एक लाख चोपन्न हजार एकशे तेरा रुपयावर आले आहे, जो यापूर्वी एक लाख अठ्ठावन्न हजार एकशे वीस रुपये प्रति किलो नोंद केली होती. चांदीच्या किमतीत चार हजार चार चार हजार सात रुपये प्रति किलोग्रामची घट नोंदवली गेली आहे. India Bullion and Jewellers Association अधिकृत वेबसाईटवर हे दाखवले गेले आहे. यादीच्या किमती दिवसेंदिवस दोन अपडेट होतात, कारण की सोने आणि चांदीची किंमत सगळी एकदम वेगवेगळ्या पद्धतीने दाखवली जाते. संध्याकाळी अपडेट केल्या जातात, पण आंतरराष्ट्रीय बाजारात, देशांतर्गत बाजारामध्ये सोने आणि चांदीची किंमत घट नोंदणी केली आहे. कॉमेक्सवर सोन्याचा दर झिरो पॉईंट अठरा टॅक्सने कमी होऊन चार हजार अठ्ठ्याहत्तर पॉईंट शून्य डॉलर प्रति औंस आणि चांदीचे दर शून्य पॉईंट सत्तावीस टक्क्याने कमी होऊन पन्नास पॉईंट एकाहत्तर डॉलर प्रति औंस झाला आहे. म्हणजेच की याच्यामध्ये किती अंतर पडलं आहे तुम्हाला दिसत आहे, कारण की आत्ता सोने आणि चांदी लग्नामध्ये असू दे, कुठल्याही शुभकार्यात तुम्ही खरेदी करता, पण आत्ता त्यापेक्षाही कमी किंमत झालेली आहे असं आपल्याला दिसत. आता तुम्ही पाहिल्याप्रमाणे इथं बघा, तसंच इथं मल्टी कॉमेटिक म्हणजेच काय, इथं multi commodity exchange M C एक्सवर पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या सोन्याच्या कराचा दर शून्य पॉईंट शून्य सहा टक्क्याने वाढून एक पॉईंट तेवीस म्हणजे एक लाख तेवीस हजार एकशे तीस रुपयावर होता. तर यामध्ये आता तुम्ही पाहिल्यानुसार जर चांदीच्या पाच डिसेंबर दोन हजार पंचवीसच्या काळामध्ये म्हणजे त्या रोजी म्हणजे हां पाच डिसेंबरच्या आत्ता येणार आहे तो दिवस, ज्यामध्ये दर शून्य पॉईंट शून्य आठ टक्के वाढीनंतर एक लाख पंचावन्न हजार दोनशे पंचवीस रुपयापर्यंत पोहोचला आहे. त्यामुळे जर तुम्ही लग्नसराईसाठी म्हणजेच सोन्याच्या चांदीच्या खरेदीसाठी जर तुम्ही कुठेही खरेदी करत असाल, लग्नसराईसाठी जर तुम्ही खरेदी करसाल तर वरील माहिती पद्धत स्रोतावरून देण्यात आलेली आहे. याच्या तब तथ्याबद्दल आम्ही कुठलाही दावा करत नाही. म्हणजेच काय, याच्यामध्ये असं सांगण्यात आलं आहे की तुम्ही आता खरेदी करणार आहे सोनं, जर सोनं तुम्ही खरेदी करणार असाल त्याचा दर सध्याचा काय आहे, कोणत्या टप्प्यामध्ये आहे, मार्केट डाऊन आहे की वर खाली म्हणजे अपला आहे, मग यामध्ये आत्ता खरेदी केलं तर चालेल का, कारण अजून पण दर उतरू शकतो का, दरा म्हणजे सोन्याचा दर जो आहे, सोन्याचा दर जो उतरणार आहे कारण खाली डाऊनवर चालला आहे का, असं जर तुम्हाला वाटत असेल तर आत्ताच सोनं खरेदी करून ठेवा. बघा चांदी पण असू दे, चांदीचा पण तुम्ही दर बघितला, चांदी अजून एवढी उतरलेली नाही तरी पण उतरल्याप्रमाणे राहिली आहे. त्यामुळे आत्ताच तुम्ही तुमचं जर सोनं लग्नसराईसाठी घेणार असाल त्यामुळे तुम्ही लवकरात लवकर सोनं लग्नसराईसाठी घेऊन ठेवा, कारण की आत्ता घेतलात तरच पैसे वाचू शकतात, नंतर घेताल तर पैसे शिल्लक राहणार नाहीत, कारण पैसे खूपच नुकसान होणार पैशाचं. म्हणजेच दर वाढला आणि तुम्ही खरेदी करायला गेला तर पैसे तर जाणारच आहे. तसंच आणखीन जर तुम्ही खरेदी करायसाठी गेला तर एकापेक्षा एक दर वाढू शकतात. त्यामुळे तुम्ही जर घेताना आत्ताच या महिन्यामध्ये घेऊन ठेवा किंवा या आठवड्यामध्ये घेऊन ठेवा सोनं. चला तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.